महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण 15 ते 16 ट्रॅक्टर बघणार आहे मित्रांनो आणि ट्रॅक्टरची डिटेल्स आपण किमतीसहित बघणार आहे, कारण प्रत्येक शेतकरी कमेंटमध्ये विचारतो की दादा, किमतीसहित ट्रॅक्टरचे व्हिडिओ बनवत जा. तर आपण आज प्रत्येक ट्रॅक्टरची किंमत आणि बाकीचे डिटेल्स सांगणार आहे मित्रांनो. तर चला, सर्वात पहिले आपण बघणार आहे Mahindra 575 DI sarpanch model आहे मित्रांनो, 2011चा आहे. बघू शकता, साधं स्टेअरिंग मध्ये आहे मित्रांनो. ट्रॅक्टरची कंडिशन बघा. MRF कंपनीचे टायर आहे मित्रांनो, 13 9 28 साईज मध्ये. अगदी चांगल्या अशा कंडिशन मध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. या ट्रॅक्टरची किंमत आपण 2.25 लाख रुपये फायनल ठेवलेली मित्रांनो. तर चला, नेक्स्ट ट्रॅक्टर बघू आपण. दुसरा ट्रॅक्टर आहे मित्रांनो Swaraj 742 XT, 2020चा मॉडेल आहे मित्रांनो. पॉवर स्टिअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे मित्रांनो. गुडियरचे टायर आहे सोबतच, 14 9 28 साईज मध्ये. मित्रांनो, या ट्रॅक्टरची किंमत आपण 4.5 लाख रुपये ठेवलेली आहे. नंतर आपण तिसरा ट्रॅक्टर बघणार आहे मित्रांनो, Mahindra 575, 2018चा मॉडेल आहे मित्रांनो. चांगल्या कंडिशनमध्ये आहे एकदम. गुडियर कंपनीचे टायर आहेत, पॉवर स्टेअरिंग आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर. या ट्रॅक्टरची किंमत आपण 4.5 लाख रुपये ठेवलेली आहे. त्यानंतर चौथा ट्रॅक्टर बघणार आहे मित्रांनो आपण, New Holland 4710. बघू शकता तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन. 2016चा मॉडेल आहे मित्रांनो. टायर पण चांगल्या कंडिशनमध्ये, मागचे पुढचे दोन्ही पण चांगल्या कंडिशनमध्ये. MRFचे टायर आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरची किंमत आपण 3 लाख रुपये ठेवलेले आहे मित्रांनो. त्यानंतर पाचवा ट्रॅक्टर बघणार आहे आपण, मेसी फर्ग्युसन 8055, 2022चा मॉडेल आहे मित्रांनो. सर्व बाजूने बघा एकदा ट्रॅक्टर. अगदी चांगल्या अशा कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. लेटेस्ट आहे ट्रॅक्टर. MRF कंपनीचे टायर आहे मित्रांनो, 14 9 28 साईजमध्ये. त्यानंतर सहावा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, Sonalika DI 42 RX, 2013चा मॉडेल आहे मित्रांनो हा. बघा एकदा सर्व बाजूने. पॉवर स्टेअरिंग आहे मित्रांनो, ऑइल ब्रेक पण आहे. टायर कंडिशन बघा, मागचे टायर पण एकदम व्यवस्थित आहे. गुडियर कंपनीचे टायर आहेत.
या ट्रॅक्टरची किंमत आपण 3 लाख रुपये फायनल ठेवलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, सातवा ट्रॅक्टर बघणार आहे आपण, Mahindra 475, 2011चा मॉडेल आहे मित्रांनो हा. सर्व बाजूने बघा एकदा ट्रॅक्टर, अगदी चांगल्या अशा कंडिशनमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. या ट्रॅक्टरची किंमत आपण <coughs> 2 लाख रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. अगदी चांगल्या अशा कंडिशनमध्ये आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण आठवा ट्रॅक्टर बघणार आहे, Swaraj 855 FE, 2021चा मॉडेल आहे मित्रांनो. एकदम चांगल्या अशा कंडिशनमध्ये आहे. टायर पण एकदम ओके आहे मित्रांनो. मागचे तर नवेच दिसत आहेत, पुढचे पण चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. 2021चा मॉडेल आहे मित्रांनो हा, पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेकमध्ये. याची किंमत आपण 5.5 लाख रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. त्यानंतर नववा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, मेस्सी फर्गुसन 241 DI, power steering आहे मित्रांनो. हा पण ट्रॅक्टर 2016चा आहे मित्रांनो. हा मॉडेल एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. याची किंमत आपण 4 लाख रुपये ठेवलेली आहे. त्यानंतर दहावा ट्रॅक्टर आहे मित्रांनो आपल्याकडे, Swaraj 735 XT, 2016चा मॉडेल आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, साध्या स्टेअरिंगमध्ये आहे मित्रांनो हे ट्रॅक्टर. या ट्रॅक्टरची किंमत आपण 3,20,000 रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. 11वा ट्रॅक्टर आहे पॉवर ट्रॅक 445, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. 2011चा मॉडेल आहे मित्रांनो हा. साधे स्टेअरिंग आहे मित्रांनो याची. गुडियरचे टायर आहेत मागचे. ठीकठाक कंडिशनमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. बघू शकता तुम्ही ट्रॅक्टरची एकदा कंडिशन सर्व बाजूने बघा. नंतर मित्रांनो, आपण 12वा ट्रॅक्टर बघणार आहे, New Holland परत एकदा 4710, 2015चा मॉडेल आहे मित्रांनो. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. मागचे टायर ओके आहेत, माग पुढची पण चांगली आहे मित्रांनो. गुडियर कंपनीचे टायर आहे याचे. 2015चा मॉडेल आहे हो. याची किंमत आपण 2,80,000 रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. त्यानंतर 13वा ट्रॅक्टर आहे Swaraj 735 XT, 2016चा मॉडेल आहे मित्रांनो हा. बघा एकदा कंडिशन सर्व बाजूने, मागचे टायर बघा एकदा, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. MRF कंपनीचे टायर आहेत मागचे, समोरचे पण एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरच पूर्ण गुड कंडिशनमध्ये आहे मित्रांनो हा. 2016चा मॉडेल, याची किंमत आपण 3.5 लाख रुपये ठेवलेली मित्रांनो. एकदम रिजनेबल रेटमध्ये आहे हा. त्यानंतर 14वा ट्रॅक्टर बघणार आहे मित्रांनो आपण, Swaraj 742 XT, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. 2022चा मॉडेल आहे हा. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे मित्रांनो. गुडियर कंपनीचे टायर आहे मित्रांनो. 14 9 28 साईजमध्ये बघू शकता तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन. सर्व बाजूने बघा एकदा. या ट्रॅक्टरची किंमत आपण 5,20,000 रुपये फायनल ठेवलेली आहे मित्रांनो. त्यानंतर शेवटचा आणि 15वा ट्रॅक्टर बघणार आहे मित्रांनो आपण, Swaraj 963 FE. एकदम उत्तम कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. 2024चा मॉडेल आहे हा. सर्व बाजूने बघा तुम्ही एकदा ट्रॅक्टर, एकदम उत्तम कंडिशनमध्ये आहे. गुडियर कंपनीचे टायर आहेत. 16 9 28 साईजमध्ये टायरची साईज आहे. समोरचे पण गुडियर आहे, मागचे पण गुडियर आहे मित्रांनो. याची किंमत आपण 8,20,000 रुपये फायनल ठेवलेली मित्रांनो. तर सर्व ट्रॅक्टरची किमती आपण बघितलेल्या आहे मित्रांनो. 1 पासून 15 ट्रॅक्टरच्या किमती आपण डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत. ज्या कोणी शेतकरी बांधवांना आपले ट्रॅक्टर, जो कुठला ट्रॅक्टर घ्यायचा असेल, त्यांनी पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला एकदा नक्की संपर्क करा. आणि परत एक प्रश्न असतो शेतकऱ्याचा इथं आल्याच्या नंतर की तुमच्याकडे हे ट्रॅक्टर कसे अवेलेबल झाले असतात? तर मित्रांनो, आपल्याकडे नवीन ट्रॅक्टरचा शोरूम आहे मित्रांनो Swaraj कंपनीचं. त्याच्यावरती एक्सचेंज ऑफर चालू आहे मित्रांनो आपल्याकडे. त्याच्यावर हे सर्व ट्रॅक्टर एक्सचेंजमध्ये आलेले असतात. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, आपण परत नवीन नवीन ट्रॅक्टरचे व्हिडिओ घेऊन येत असतो, ते तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.